फुलंब्री येथे तीन दिवसीय पद्मभूषण कृष्णराव फुलंब्रीकर संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत आज पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे. फुलंब्री तालुक्याच्या आमदार अनुराधा चव्हाण यांच्या कार्यालयात ही पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेला आमदार अनुराधा चव्हाण, निवृत्ती गावंडे, श्रीकांत उमरीकर, भाजपा उपजिल्हाध्यक्ष आनंद ढोके, माजी उपनगराध्यक्ष गजानन नागरे, नगरसेवक योगेश मिसाळ उपस्थित होते.
आपल्या फुलंब्रीचं वैभव असलेले पद्मभूषण मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांचा संगीत महोत्सव दरवर्षी आपल्या फुलंब्रीमध्ये आपण साजरा करतोय. सात वर्षापासून हा उपक्रम फुलंब्रीमध्ये राबवला जातोय. हा उपक्रम आपण फुलंब्रीमध्ये राबवत असताना यावर्षी फुलंब्रीसोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हा राबवला जाणार आहे. येत्या अठरा तारखेला आपला फुलंब्री येथे याची सुरुवात होणार आहे. अठरा तारखेला आपल्या फुलंब्रीमधील आपल्या तालुक्यामधील जे काही स्थानिक आपले कलाकार आहेत त्यांना एक भव्य व्यासपीठ आपल्याला तिथे या महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून द्या देण्यात येणार आहे. त्या दिवशी आपले स्थानिक कलाकार या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात. त्यांनी त्यांच्यासाठी एक लिंक तयार केलेली आहे, त्यावर त्यांनी नोंदणी करणं अपेक्षित आहे. त्यानंतर एकोणीस आणि वीस तारखेला आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे हा कार्यक्रम या घेतला जाणार आहे. याचं स्थळ आहे संभाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, वीर सावरकर नगर, सिडको एन फाईव्ह इथे एकोणीस आणि वीस तारखेला इथे कार्यक्रम घेण्यात येणार आहे. मी सर्व संगीतप्रेमींना एक आवाहन करते की आपल्यासाठी ही फार मोठी पर्वणी इथे आणलेली आहे, तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तसेच स्थानिक कलाकारांनासुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव देण्याची संधी आहे, तर त्यांनीसुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी नम्र विनंती सर्वांना करते.
या परंपरा इथूनच घेतलेल्या होत्या. देवगिरीच्या किल्ल्यावरती पहिला ग्रंथ संगीत रत्नाकर लिहिला गेला. म्हणजे आपल्या परिसरातल्या ह्या परंपरा आहेत, नंतर बाहेर गेल्या, अक्षरशः जगात गेल्या म्हणूयात. किंवा गायन वादन नृत्य असं शिल्प आपल्याकडे मकबऱ्याच्या पाठीमागं जी लेणी आहे, राज तडाख लेणी, त्याच्यामध्ये नृत्य करणारे आणि गायन वादन करणारे असं शिल्प आहे सात नंबरच्या लेणीमध्ये. म्हणजे आपल्याकडे हे चौदाशे वर्षापूर्वीचे पुरावे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधले म्हणतो मी, बाहेरचे पण म्हणत नाही. किंवा अगदी कव्वालीच्या बाबतीतली जुनी परंपरा आपल्याकडे खुलताबादचा बुरहानुद्दीन गरीबचा जो दर्गा आहे, औरंगजेबाच्या कबरीच्या समोर बुरहानुद्दीन गरीबचा जो दर्गा आहे त्या ठिकाणी परंपरा आहे.
प्रश्न करेक्शन करून द्या.
किंवा ज्यांना गालिबच्याही आधी गझल लिहिली त्या सिराज औरंगाबादीची कबर नौबत दरवाजापाशी आहे.
म्हणजे प्रत्यक्ष उर्दू गझल पहिलीच इथे लिहिल्या गेली या शहरामध्ये. त्याच्यामुळं प्रत्यक्ष आपण संभाजीनगर शहर किंवा हा परिसर म्हणतो, हा जवळपास दोन हजार वर्षापासून सांस्कृतिकदृष्ट्या तिथे काही ना काहीतरी सतत चालत आलेलं आहे. आणि पद्मभूषण कृष्णराव फुलंब्रीकरांसारखं जेव्हा इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्याच भागातलं मूळचं असलेलं, त्याची आठवण ठेवावी म्हणून त्या दृष्टीनं या महोत्सवाचं आयोजन.